अभंग मी टाकलंय, तो चललो नाही चललो, पण तो ना तिकडे बोंबतत होतो ना, असं असं देव काढी होतो ना, समजलं ना? त्याका व्ह्यूज किती माहिती आहे काय? आठ हजार. आधी जवानी पर ही जाने वाले कल पछताएगा, आधी जवानी कल भी जाने वाले कल पछताएगा, सूरज धीरे धीरे ढल जाएगा. करतोय तुम्ही युट्यूबला उद्या बघा ती भारी. माऊली, तुम्ही कोणी पण सांगा, मी काय चिडून गेले का भारी?
तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये थेट तुमचा दादरमधून स्वागत हा. तर आता नवरात्र उत्सव चालू हा आणि आज ना आमचे मित्र अ, सिंधुदुर्ग माझा यूट्यूब चॅनलवाले अ, प्रशांत जेठे बुवा यांची ना आज कोपरमध्ये डबल बारी आहे. तर आज मी कामावरनं सुटून ना तिकडे डबल बारीसाठी जाणार आहे. तर चला मग आता मी कामावरनं सुटले ना की तिकडे जाणार आहे. प्लस आपण डायरेक्ट तिकडे भेटू आणि आपले डोंबिवली लोकल ग्रुप आठ एक्केचाळीसचे काही मेंबर म्हणजे आपले सदस्य तिकडे येणारच, म्हणजे कासले बुवा आणि माझा मित्र गुरु आणि गुरुबुवानी हे सर्व तिकडेच भेटणारच. चला मग आपण आता जाऊया तिकडे थेट कोपरमध्ये.
कार्यकर्ते त्यांनी लवकरात लवकर मंडपात येण्याची कृपा करायची.
ऐंशी रुपये पाव किलो, ऐंशी पाव किलो, ऐंशी.
हे हे भादव्यान. तर मंडळी फायनली आप कोपरका पोचलोय आणि गुरुन लोकेशन सेंड केला ना, तर चला मग लोकेशन शोधत शोधत जाते आता. चला डबल बारीक सुरुवात झाली आहे म्हणतात, म्हणजे फोटो वगैरे टाकला नाही आहे ग्रुपवरती. सिंधुदुर्ग माझा ना बुवांचा ग्रुप, त्या ग्रुपवरती. तर चला
असा या ठिकाणी बघा, सन्माननीय आमच्या जेठेबुवांचे आतेभाऊ लोके लोके माऊली यांच्याकडून हे लाख मोलाचं दोन प्रथम नमन तुझ माय भवानी.
चला, माझे गुरुवर्य सुनील बुवा परब इथे आलेले आहेत आणि मला गुगल पेच्या माध्यमातून मुनग्यावरून आमचे रासम माऊली यांनी एकशे दोनशे एकावन्न रुपयाचं बक्षीस पाठवलं आहे. मंडळातर्फे अभिनंदन. खरोखर माझ्यावर त्यांनी भरपूर प्रेम केलेलं आहे. आज काही कसं असतं माहिती आहे बुवा, आपण एकमेकांना बोलणं म्हणजे काही नसतं ऍक्च्युली, त्या तोपर्यंत खेळ असतात. तुमका पण माहिती आहे, तुम्ही मॉब भारी केला, ह्याच्यात पण तुम्ही किडो आहात पहिली गोष्ट म्हणजे, समजलं ना. पण पहिली गोष्ट एक सांगते तुमका, किडो म्हणजे असला ह्या असा माका बोला पण द्यायला देणार नाही तुम्ही, आणि बोलले तर माका म्हणता आता चिडतो लो. अरे असा काय बुवा, हे आपण जर बोललो नाही तर होईत काय, होईत काय माका तुम्ही सांगा, भारी होणार काय? हे थांबतले ना ते बोलल्यामुळेच थांबणार. तुमका एक सांगतोय बुवा, ही सत्य परिस्थिती आहे. तुमचा अभंग मी टाकलंय, तो चाललो नाही चाललो, पण तो ना तिकडे बोंबतत होतो ना, असं असं देव काढी होतो ना, समजलं ना. त्याका व्ह्यूज किती माहिती आहे काय? आठ हजार दोन दिवसात. आणि त्या शास्त्रात गायलास काय तर ना अभंग जो गायला, व्ह्यूज किती? दोनशे बावीस.
भजनाची तरा चालली आहे. तुम्ही बोललास तर बरोबर बोललास, काही गोष्टी बरोबर चालला, पण काहीतरी भरळा नको. आपल्याला तेवढा माहिती व्हाया बुवा. रुपावलीच्या आधी मी बोलणारच, मी ठरवूनच ठेवलेला होता काय नाही. आणि प्रस्तावना बिस्तावना सगळं लिहिलेला माझ्याकडे बुवा, पण मला एवढा मला दुःख झाला त्या बिचारा आमच्या तांबेंचं तुम्ही नाव नाही घेतलं. आज आमच्या दोघांची नाडी त्यांच्या हातात आहे. तो आज खरोखर आमच्या डोंबिवलीपासून त्यांचं नाव आहे. मी किती कार्यक्रम केले त्यांचे शूट विचार म्हणजे
अरे
उईना आमवर तेरी जार कैसे कैसे हे जमी का गए नौजवान कैसे कैसे कैसे. आधी जवानी आधी जवानी पर ही जाने वाले कल पछताएगा, आधी जवानी कल ही जाने वाले कल पछताएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढल जाए ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढल जाए ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढल जाए, ढल जाए. चढ़ता सूरज धीरे धीरे ढल जाए. रूप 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 पाहता रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता रूप पाहता लोचनी. रूप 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 पाहता रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
सागर ग प ग प ध ध प ग प ध सा ग रे कर धरोनिया कटी उभा चंद्रभागे तटी, कर धरोनिया कटी उभा चंद्रभागे तटी. कर धरोनिया कटी उभा चंद्रभागे तटी, कर धरोनिया कटी उभा चंद्र.
फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
संरक्षक राजा
चारित्र्याचा पालक राजा, मित्र दोस्तासाठी भाई आमचे मित्र आहेत, तुम्ही माझे मित्र, सगळे मित्र, हे सगळे बहुतेक हे माझे सगळे मित्रच आहेत सगळे. पण काय कोण वेळ इली ना आणि एखाद्या खरोखर पैशाची गरज असतात, कोण प्रशांत येता जावा इसून पळा असा होता ना. नाही नाही ही सत्य परिस्थिती आहे. पण एखादं चिटिंग करणार असतो ना, अरे माझं उद्या ह्यो हप्तो भरूचो साहेब बुवा जरा माका दोन हजार मारा ना जीपीए. अरे तुझे जीपीए खाय जातात ते आमका माहिती आहे. भेटणार नाही अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.
ए गुरु मेला हाय दाखव आकडू. तर मंडळी भजन बघून आम्ही आता चाललो घरी. आपल्या गाडीवरून सोडणारा नाव काय तुझा? काय प्रसाद.
प्रसाद.
अं, म्हणजे अं, बुवांच्या हे भजनामध्ये होतो कोरस. गाडी पण त्याची मोठी आलंय. तर चला माका स्टेशन सोडणारा. तर चल कर चालू तुझी. हा चला, रोड भारी आहे.
कसं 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 आणलं इल्ल.
हे गरबा चालू. मधना घे, मधना घेतला तर घेतणार ना.
मुझे कितना प्यार है तुमसे, अपने ही दिल से पूछो तुम, जिसे दिल दिया है वो तुमको, मेरी जिंदगी तुम्हारी है.
आयला.
चल मग.
Bye bye.
हा, तर मंडळी आपला प्रसाद होतो मित्र, म्हणजे गुरुचो ने म्हणजे आपल्या म्हणजे आपल्या इकडचो हा कुणकवणचो, इकडे ते डोंबिवलीचं राहता. तर बाईकने त्यांना माका आपला डोंबिवली स्टेशन का सोडला. तर चला मग आता मी डोंबिवलीतनं आता ट्रेन पकडून डायरेक्ट आपल्या दिव्यात जाऊया. केळी बघा मंडळी, नवरत्नाचे नवरत्नाचे केळीवाले बसले डोंबिवली स्टेशन का. आपल्या गावच्या पकडू ट्रेन तीन नंबर का ही जाता काय बघूया. तर मंडळी मग बाकी काय म्हणतास, रात्रीचे वाजले आहेत पावणे बारा झाले आहेत काहीतरी. आणि स्टेशन का आलेलो असतं हय. आणि प्लस डबलबारी म्हणजे भजनाची सुरुवात चांगली केल्याने मी जरा लेट येलोय, लेट झाला कामाना योग. आणि प्लस तर मंडळी गंमत बघा, इला ट्रेन पकडू पण तेवढ्यात फास्ट झाली, लपडाच झाला आपला. चला मग आता नेक्स्ट ट्रेन येत ती बघूयात स्टेशन का. तर फायनली मंडळी वाजलेत रात्रीचे साडेबारा, मी पोचले दिव्यात आता. तर आजचो आपलो व्हिडिओ म्हणजे आमचे जेठे बुवा आणि बागवे बुवा यांची डबलबारी होती कोपरमध्ये. तर तिथं नामवंत सगळं सगळे भजनी बुवा आणि कलाकार, पखवाज वाजपी, दगा वाजपी असे सगळे कलाकार इलेले होते, उपस्थित होते तिथं. आणि आमचे डोंबिवली लोकल ग्रुप आठ एक्केचाळीसमधले गुरुबुवा, कासले बुवा, अंकुश माम काका, शंकर पवार साहेब आणि माझा मित्र गुरुराज धावडे असे सगळे उपस्थित होते. आणि दोन्ही बुवांनी चांगल्या प्रकारे डबलबारी भजन छान केल्याने आणि पब्लिक पण होता तसा बऱ्यापैकी. दादरपासनं ट्रॅव्हलिंग केलं आहे ती आणि कोपरमधली डबलबारी. हे व्हिडिओ तुमका आवडलो असलो ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर चला येतंय पुढच्या व्हिडिओत नक्की भेटतंय. Tata, bye bye.